त्रिपुरातील अगरतळा रेल्वे स्थानकावर अचानक गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. येथे पोलीस 11 जणांना हातकडी घालून घेऊन जाताना दिसले. अटक करण्यात आलेल्या या लोकांमध्ये 5 महिला आणि 6 पुरुषांचा समावेश आहे. रेल्वे स्थानकावरून इतक्या लोकांना अटक केल्याने तिथं उपस्थित असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले. अगरतळा रेल्वे स्थानकावर या 11 जणांवर पोलिसांची आधीच नजर असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी त्यांना थांबवून ओळखपत्र वगैरे दाखवण्यास सांगितले असता ते दाखवू शकले नाही. चौकशी केल्यावर असं आढळून आले की हे सर्व 11 लोक बांगलादेशी नागरिक आहेत, जे अवैधरित्या त्रिपुरामध्ये दाखल झाले होते. भारतात येण्यासाठी आवश्यक असलेली वैध कागदपत्रही त्यांच्याकडे नव्हती. पोलिसांनी त्यांना रविवारी न्यायालयात हजर केलं. तिथून त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. त्रिपुरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना काही बांगलादेशी नागरिक सिपाहीजाला जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून अगरतळा रेल्वे स्थानकावर ट्रेनमध्ये चढणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. याबाबत पोलिसांनी आधीच तयारी करून शनिवारी सायंकाळपासून शोधमोहीम सुरू केली होती. प्रभारी अधिकारी तपास दास म्हणाले, आम्ही अगरतळा रेल्वे स्थानकातून 11 जणांना अटक केली आहे, ज्यामध्ये 5 महिला आणि 6 पुरुष आहेत. त्यांना चौकशीसाठी अगरतळा सरकारी रेल्वे पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. दास म्हणाले की चौकशी दरम्यान बांगलादेशी नागरिक भारतात प्रवेश करण्यासाठीचे कोणतेही वैध प्रवासी कागदपत्र सादर करू शकले नाहीत. GRP police स्टेशनच्या एका पोलीस अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान हे लोक नोकरीच्या शोधात भारतात दाखल झाल्याचे आढळून आले. अगरतळाहून ओडिसा, कोलकाता किंवा बंगळुरूला जाण्यासाठी ट्रेन पकडण्याचा त्यांचा विचार होता. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.